शेअर बाजारात गुंतवणूक करायची आहे, पण सुरुवात नेमकी कुठून करायची हा प्रश्न पडलाय ना? मग याचं उत्तर आहे डीमॅट अकाउंट. आज आपण हेच बघणार आहोत की हे अकाउंट नेमकं काय आहे आणि ते गुंतवणुकीचे दरवाजे कसे उघडतं. चला तर मग सुरू करूया. बऱ्याच लोकांना वाटतं की शेअर मार्केट म्हणजे काहीतरी खूप मोठं, खूप अवघड प्रकरण आहे, हो ना? सुरुवातीला थोडं कन्फ्युजन होऊ शकतं, पण काळजी नका करू. आज आपण हे एकदम सोपं करून टाकणार आहोत. जरा विचार करा, जुन्या काळात शेअर्स म्हणजे काय? तर कागदाचे तुकडे. ते हरवतील, फाटतील, चोरीला जातील, किती टेन्शन. पण टेक्नॉलॉजीमुळे सगळंच बदललं. आता तेच शेअर्स इलेक्ट्रॉनिक फॉर्ममध्ये म्हणजे डीमॅट रूपात तुमच्या डिजिटल तिजोरीत एकदम सेफ राहतात. किती सोपं झालंय! पण एक मिनिट, आपला इतक्या कष्टाचा पैसा या डिजिटल दुनियेत खरंच सेफ आहे का? तर हो, अगदी. कारण या सगळ्या सिस्टमवर लक्ष ठेवायला काही मोठे खेळाडू आहेत. ते आपली गुंतवणूक सुरक्षित ठेवतात. चला बघूया कोण आहेत हे. सेबीला तुम्ही बाजाराचा रेफरी समजू शकता. त्यांचं काम काय? तर सगळे नियमांप्रमाणे खेळतायत की नाही हे बघणं, कुणाचीही फसवणूक होता कामा नये. म्हणजे गुंतवणूकदारांचं हित जपणं हेच सेबीचं मेन काम आहे. आता NSDL याला तुम्ही एक प्रचंड मोठी सुपर सिक्युअर अशी इलेक्ट्रॉनिक तिजोरी समजा. आपले सगळे शेअर्स, बॉन्ड्स, सगळं काही इथेच डिजिटल रूपात जपून ठेवलं जातं. हे बघा, NSDL हे अगदी बाजाराच्या सेंटरला आहे. ते गुंतवणूकदार, ब्रोकर्स आणि कंपन्या या सगळ्यांना एकत्र जोडतं. म्हणूनच तर रोजचे लाखो व्यवहार इतके सहज आणि सुरक्षितपणे होतात. तर या सगळ्या मोठ्या सिस्टीममध्ये आपलं काम कुठे? ते आहे डीमॅट अकाउंटमध्ये. चला आता सरळ मुद्द्यावर येऊया. हे डीमॅट अकाउंट म्हणजे नेमकं आहे तरी काय? डीमॅट हे नाव आलंय डीमटेरियलायझेशन या शब्दावरून. बापरे, किती मोठा शब्द आहे, पण अर्थ अगदी सोपा आहे. कागदी शेअर्सना डिजिटल बनवणं, बस. यामुळे त्यांची खरेदी विक्री, त्यांचं मॅनेजमेंट सगळं काही एकदम सोपं होऊन जातं. डीमॅट अकाउंट समजून घ्यायला एकदम सोपं आहे. त्याला गुंतवणुकीचं बँक अकाउंटच समजा. कसं? अहो, जसं आपण बँक अकाउंटमध्ये पैसे ठेवतो, काढतो, बरोबर? तसंच डीमॅट अकाउंटमध्ये आपण शेअर्स, बॉन्ड्स, म्युच्युअल फंड्स हे सगळं ठेवतो आणि विकतो. सिम्पल. बरं, हे अकाउंट आपण चालवतो डिपॉझिटरी पार्टिसिपंट म्हणजे DP मार्फत. आता DP म्हणजे कोण? तर NSDLचा एजंट, म्हणजे तुमची बँक किंवा तुमचा स्टॉक ब्रोकर. तो तुमच्या आणि या मोठ्या सिस्टममधला एक महत्त्वाचा दुवा असतो. ओके, हे सगळं तर कळलं, पण सर्वात महत्त्वाचा प्रश्न, या सगळ्याचा आपल्याला म्हणजे एक सामान्य गुंतवणूकदाराला काय फायदा? चला बघूया या डीमॅट अकाउंटची खरी ताकद काय आहे. फायदे तर खूप आहेत. शेअर्स एका क्षणात ट्रान्सफर होतात. त्यावर स्टॅम्प ड्युटी वगैरे लागत नाही. कागदी सर्टिफिकेट चोरीला जाण्याचं किंवा खराब होण्याचं टेन्शनच नाही. आणि सगळ्यात भारी म्हणजे कागदपत्रांचं काम आणि खर्च दोन्ही खूप वाचतात. आणि अजून एक मोठा फायदा म्हणजे तुमच्या सगळ्या गुंतवणुका एकाच ठिकाणी येतात. इक्विटी शेअर्स घ्या, गव्हर्नमेंट सिक्युरिटीज घ्या किंवा गोल्ड बॉन्ड्स, सगळं काही एकाच डीमॅट अकाउंटमधनं मॅनेज करणं किती सोपं आहे विचार करा. आणि हे तर ऐका, कंपन्यांकडून जो डिव्हिडंड मिळतो किंवा व्याज मिळतं, ते पैसे कुठे जातात? तर ते थेट तुमच्या डीमॅट अकाउंटशी लिंक असलेल्या बँक अकाउंटमध्ये आपोआप जमा होतात. काही करायची गरजच नाही. तर मग एवढे सगळे फायदे ऐकल्यावर वाटते ना की आपणही सुरुवात करावी. आणि चांगली गोष्ट ही आहे की आता ही प्रोसेस खूपच सोपी झाली आहे. अकाउंट उघडण्यासाठी फक्त काही बेसिक डॉक्युमेंट्स लागतात, म्हणजे PAN card, address proof, bank अकाउंटचा proof आणि 2-3 फोटो. हे सगळं तर आपल्याकडे असतंच, नाही का? ही प्रोसेस फक्त 4 सोप्या स्टेप्समध्ये होते. 1. तुमच्या आवडीची बँक किंवा ब्रोकर निवडा. 2. त्यांचा फॉर्म भरा. 3. तुमचे डॉक्युमेंट्स जमा करा. आणि 4. व्हेरिफिकेशन झालं की झालं. तुमचं डीमॅट अकाउंट गुंतवणुकीसाठी तयार आहे. किती सोपं. तर आता सगळी माहिती तुमच्या समोर आहे. डीमॅट अकाउंट हे फक्त एक अकाउंट नाहीये, तर ते आर्थिक स्वातंत्र्याच्या दिशेने टाकलेलं एक महत्त्वाचं पहिलं पाऊल आहे. मग काय, गुंतवणुकीच्या या नवीन जगात एंट्री करायला तयार आहात?